नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. महत्वाची बातमी, मुंबई रत्नागिरी महामार्गावर रात्रीच्या तणावानंतर आता वाहतूक सुरळीत झालेली आहे. खेडच्या पीरलोटे धामणदिवी या परिसरामध्ये 8 दिवसांपूर्वी ग्रामस्थांना संशयास्पद हालचाली जाणवल्या होत्या. मुंबई गोवा महामार्गावर त्यानंतर रास्ता रोको करण्यात आला. लोकांनी पोलिसांची गाडी देखील पेटवून दिलेली होती. वरिष्ठांमुळे लोकांना शांतता राखण्याचं आवाहन त्यानंतर करण्यात आलं. ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करून सुद्धा पोलिसांनी दुर्लक्ष केलं होतं आणि त्यानंतर ग्रामस्थांनी इथे रास्ता रोको केलेला आहे. 2 गाड्या देखील या ठिकाणी जाळण्यात आलेल्या आहेत. रात्रीच्या तणावानंतर आता कुठे इथे वाहतूक सुरळीत झालेली आहे.
मी याद्वारे आवाहन करू इच्छितो की याची गंभीर दखल शासनाने घेतलेली आहे आणि असे काही प्रकार की आपल्याकडे गोवंश बंदी असताना काही प्राण्यांची कत्तल वगैरे होत असेल तर त्याच्यावर ॲक्शन घेणं हे पोलिसांचं काम आहे. पोलीस आपलं कर्तव्य करतील, कोणीही कायदा हातामध्ये घेऊ नये आणि ज्या लोकांकडून असं घडलं असेल त्यांना कठोर शिक्षा होईल, परंतु कोणीही कायदा हातामध्ये घेऊ नये, शांतता बाळगावी आणि कुठल्याही अधिकाऱ्यांकडून चूक झालेली असेल तर त्याची चौकशी निश्चितपणे होऊ शकते, पण त्यासाठी दगडफेक करणं किंवा पोलिसांच्या गाड्या जाळणं किंवा गाड्यांवरची काचा फोडणं हा त्याच्यावरचा इलाज होऊ शकत नाही. याच्यामुळे मागणी चांगली असेल परंतु त्याला वेगळं स्वरूप प्राप्त होतं. जो मनुष्य कायदा हातामध्ये घेतो तो कायद्याच्या दृष्टीने गुन्हेगार बनतो, म्हणून अशा गुन्ह्यांपासून आपण लांब राहिलं पाहिजे.
मुंबई रत्नागिरी महामार्गावर तणाव निर्माण झालेला होता. आता कुठे वाहतूक या ठिकाणी सुरू होते. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत घोडसे पाटील यांच्याकडून. लक्ष्मीकांत, आत्ताची स्थिती काय आहे? वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे?
पहाटे 5च्या दरम्यान ग्रामस्थांनी आक्रमक होऊन रास्ता रोको केला होता. जवळपास 5 तासानंतर स्थानिक आणि पोलिसांच्या मध्ये रास्ता रोको मागे घेण्यात आले. आता मात्र या ठिकाणी तणाव जरी कायम असला तरी पोलिसांचे अतिरिक्त फौज या ठिकाणी दाखल झाले आणि सकाळी ग्रामस्थ आणि पोलीस यांच्यामध्ये झटापट होऊन जवळपास 6 पोलीस जखमी झाले. ते चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर आता SRPची फौज आल्यामुळे या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आहे. निखिला,
लक्ष्मीकांत, इथे राजकीय नेत्यांचा आरोप आहे की वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्यामुळेच लोकांमध्ये हा तणाव सगळा निर्माण झाला. एकूणच लोकांचं म्हणणं काय होतं आणि ज्या लोकांनी आता या ठिकाणी गाड्यांची जाळपोळ केली आहे त्यांच्यावर काही कारवाई करण्यात येते का?
नक्कीच आता भास्कर शेठ जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी असा आरोप केलाय की पोलिसांनी वेळीच जर या प्रकरणात वेळीच लक्ष घातलं असतं तर हा एवढा तणाव निर्माण नसता झाला. पोलिसांची कुठेतरी बघ्याची भूमिका राहिल्यामुळे हा तणाव निर्माण झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. मात्र 2 दिवसापासून येथील ग्रामस्थ आहेत हे पोलिसांना वारंवार विनंती करत होते की हा विषय कुठेतरी थांबला पाहिजे, या विषयावर कारवाई करा. आणि आज पुन्हा पहाटे त्याच प्रकारच्या संशयित हालचाली ह्या ग्रामस्थांना दिसून आल्यानंतर पोलिसांसमोर आरोपी हे पळून जाताना दिसले. हे पाहत असताना सुद्धा पोलीस काही कारवाई करत नाहीत, त्याचा राग मनात आला आणि मग नागरिकांनी देखील रास्ता रोको केला आणि त्याच्यातूनच एक तणावग्रस्त वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. निखिला.
जी नक्कीच, धन्यवाद लक्ष्मीकांत एकूणच माहितीबद्दल.
ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या, मात्र पोलिसांनी दखल घेतली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी मध्यरात्रीच या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. मात्र त्यानंतर या ठिकाणी दोन गाड्यांची जाळपोळ करण्यात आली. यामध्ये पोलिसांची गाडी देखील जाळण्यात आलेली आहे. काही वाहनांमधून आणि काही ठिकाणी जनावरांची तस्करी केली जाते आणि काही जनावरं मारली जातात अशा प्रकारचा आरोप इथल्या ग्रामस्थांनी केला होता. याविषयीची तक्रार देखील पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली होती, मात्र पोलीस दखल घेत नाही असं वाटल्यामुळे मग ग्रामस्थांनी या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. आता कुठे इथली वाहतूक सुरळीत सुरू झालेली आहे, मात्र पीरलोटे आणि धामणदेव या ठिकाणी संशयास्पद हालचाली या ग्रामस्थांना आढळून आल्या होत्या. याची दखल घेण्याचं आश्वासन पोलिसांनी दिलं, त्यानंतर हा तणाव इथला निवळलाय.